नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे की शिक्षक भरतीची पुढील PROCESS काय असेल याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो लक्षात घ्या, शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला मार्क आलेले जवळपास काही विद्यार्थ्यांचे सेफ स्कोर आहेत, काही विद्यार्थ्यांचे कमी स्कोर आहेत. मी तर म्हणेन पन्नास मार्क असणाऱ्या सुद्धा विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टलच्या या सिस्टीमला समजून घेण्यासाठी पवित्र पोर्टलवर नोंदणी करावी. कारण मागच्या वर्षात जर बघितलं कमी मार्क आहेत म्हणून पवित्र पोर्टलला नोंद केलीच नाही, नंतर नोंद करता आली नाही आणि विद्यार्थी मित्रांनो त्या विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघत असताना हा संपूर्ण व्हिडिओ बघा, पुढली PROCESS काय असते पहा. आणि जर तुम्हाला कमी मार्क आहेत टीईटी आणि टी I T या परीक्षेचे जर तुम्हाला क्लास लावायचे असतील तर तर विद्यार्थी मित्रांनो या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायला विसरू नका. चला मित्रांनो पाहू आपण पुढे. तर पहा, शिक्षक भरतीमध्ये लक्षात घ्या, शिक्षक भरतीमध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे जे की आगामी काळामध्ये काय करणं गरजेचं आहे ते सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पवित्र पोर्टलला नोंद करायला सांगितले जाते. पहिला टप्पा म्हणजे काय, पवित्र पोर्टलला नोंद करावी लागते. नोंद करत असताना एक कागदपत्राचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. कागदपत्र हे सर्व ट्रू ठेवा, म्हणजे कुठलेही जुगाडचे करू नका. कुठल्याही डेट संपल्यानंतरचं कागद तुम्हाला तिथे ऍक्सेप्ट केलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला एक आवर्जून गोष्ट करायचंय, डेट पाहून आपले कागदपत्र जपून ठेवायचे, लक्षात घ्या. नोंद करत असताना कुठलाही फ्रॉडपणा चालत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. आता एकाच काय झालं, डोमेसाईल हे झेरॉक्स कॉपीच आहे, ओरिजिनल नाही, त्याच्यावर फक्त त्या याचा शिक्का आहे ई सेवा केंद्राचा, असं चालत नाहीये. ओरिजिनल पाहिजे म्हणजे पाहिजेच, लक्षात घ्या. त्यानंतर असे नोंद करत असताना कागदपत्र व्यवस्थितरित्या नोंद करायला लावली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दुसरी PROCESS, संपूर्ण डॉक्युमेंट नोंद केल्यानंतर दोन नंबरला आपल्याला एक स्वप्रमाणपत्र करा असं म्हटलं जातं किंवा नोंदणी करा, दुसरे एक हा हे असतं. त्याच्यानंतर शिक्षक भरतीची जाहिरात येते मित्रांनो, लक्षात घ्या. काय येते, जाहिरात येते. जाहिरात आल्यानंतर प्रत्येक जाहिरात आणि आपल्या कास्टचे आणि ओपनचे जागा किती आहेत हे पहा मित्रांनो. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान होतं. म्हणजे कास्टच्या जागा आहेत समजा कास्टच्या जागा पाच आहेत आणि ओपनच्या जागा आहेत साधारण शंभर. आणि आपण भरत असताना या सर्व गोष्टीचा विचार करता आपण कास्ट ओपन मध्ये म्हणजे एकशे पाच जागामध्ये आपण लढाई लढू शकतो. त्यानुसारच आपल्याला जाहिराती वाचायच्यात, जाहिराती लिहून ठेवायच्यात की समजा नाशिक जिल्ह्यामध्ये फॉर एक्झाम्पल नाशिक जिल्ह्यात ओपनच्या जागा किती, आपल्या कास्टच्या जागा किती, याचा एक रखाना तयार करायचा. त्यानुसार आपल्याला त्यानुसार आपण स्वप्रमाणपत्र केल्यानंतर आपल्याला त्यानुसार जागा उपलब्ध होतात आणि प्रिफरन्स येतात. मग प्रिफरन्स आपल्या मार्कावर डिपेंड करतात, कुठल्या टी I टीच्या मार्कावर डिपेंड करतात. प्रिफरन्स आल्यानंतरची PROCESS सांगतो. प्रिफरन्स आल्यानंतर पुढे काय करायचं, प्रिफरन्स आल्यानंतर जाहिरातीचा जो आपण अभ्यास केलेला आहे कोणत्या जिल्ह्यात कोणता आहे त्याप्रमाणे सर्वात आधी नोकरी पाहिजे ना आपल्याला, मग सर्वात आधी प्रिफरन्स देत असताना प्रिफरन्स देत असताना किंवा प्रिफरन्स लॉक करत असताना ज्या ज्या जिल्ह्यात जागा जास्त आहेत त्या जिल्ह्यातले नोकरीसाठी आपण अप्लाय करायचं आहे. नोकरी अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही हवी असेल तर, जर समजा तुम्हाला नोकरी तुमच्या गावा शेजारीच हवी आहे किंवा फॉर एक्झाम्पल पुण्यामध्ये हवी आहे, समजा फॉर एक्झाम्पल पुण्यामध्ये दोन तीनच जागा आल्या, मग ते विचार करतात दोन किंवा तीन जागा, मग आपल्यापेक्षा जास्त मार्कवाले म्हणजे आपल्यापेक्षा चांगले मार्क असणारे म्हणजे आपल्या दोन आणि तीन जागा असल्या कारणाने या क्षेत्रातलं मेरिट जास्त जातं आणि आपला प्रिफरन्स पहिला असल्यामुळे आपल्याला ते आपल्या मेरिटनुसार काय होतं तिथे नुकसान होऊ शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट आवर्जून करा की जागा कशा येतात त्यानुसार आपल्याला प्रिफरन्स देणं आवश्यक आहे. म्हणजे नोकरीची आवश्यकता आहेच. तर ते आता बरेच विद्यार्थी मला अमके एकशे एकतीस मार्क आहेत, एकशे एकतीस मार्क आहेत आणि माझं सिलेक्शन पुण्यातच होईल का असं असं पण फोन करत आहेत. तर मित्रांनो तुमच्या मार्कावर डिपेंड करतं तुमचं सिलेक्शन पुण्यात होणार का मुंबईत होणार की नाशिकला होणार की लातूरला होणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या गोष्टी पाहणं गरजेचं आहे, या गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे, या गोष्टी सर्व जाणीवपूर्वक व्यवस्थितरित्या पार पडणं गरजेचं आहे. प्रिफरन्स देत असताना प्रिफरन्स विचार काय करतात ते, जर समजा एक दोन तीन चार पाच असे प्रिफरन्स आहे, हे पुणे आहे, हे नाशिक आहे, त्यानंतर सोलापूर आहे, लातूर आहे. आता मी आहे पुण्याचा, मला पहिला प्रिफरन्स देणार मी इथे. समजा इथलं मेरिट जास्त लागलं, मग ह्याला नाशिकला चांगल्या जागा आहेत पण मी एक नंबरच्या पुण्यालाच प्रिफरन्स दिला होता, मी नाशिकला दिलाच नाही, सोलापूरला दिलाच नाही, लातूरला दिलाच नाही, तुम्हाला पुण्यामध्ये नोकरी कशी भेटणार सांगा की त्या लेवलची जर मार्क नसतील तर त्यांना असं वाटतं. मग विद्यार्थी मित्रांनो याच्यावर आपलं मेरिट ठरत असतं. म्हणून कोणत्याही व्यक्तीला या शिक्षक भरतीमधलं ॲक्युरेट मेरिट सांगता येत नाही, अंदाजित मेरिट सांगतात, लक्षात ठेवा. काय सांगतात? अंदाजित मेरिट सांगतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो मेरिटची चिंता न करता या प्रोसेसला व्यवस्थितरित्या कसं पार करता येईल.
व्यवस्थितरित्या आपल्याला कोणत्या जिल्ह्यात जॉब पाहिजे, आपले मार्क त्या लेवलचे आहेत का, ते कधी कळतं? जेव्हा तुम्ही जाहिराती व्यवस्थित वाचता त्यावेळेस कळतं. लक्षात घ्या. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू तुम्ही आतापासून प्लॅनिंगला लागा की बाबा कोणती जाहिरात आपल्याला कुठं नोकरी करायची, आपल्याला सुटेबल आहे का. आता फॉर एक्झाम्पल माझंच उदाहरण देतो. आता हे मला प्रिफरन्स आले होते, ठीक आहे. प्रिफरन्स मध्ये मला पहिला मी देताना पीसीएमसी चा दिला, बरोबर, पीसीएमसी चा दिला. त्यानंतर सेकंड नंबरला मी लातूरचा आहे म्हणून लातूरचा दिला, बरोबर. थर्ड नंबरला मी काय केला, कोल्हापूरचा दिला मित्रांनो, लक्षात घ्या. आणि कोल्हापूरचे एक दोन तीन चार होते, एक दोन तीन चार सगळे कोल्हापूर कोल्हापूर होते. त्यानंतर मी नागपूरचं दिलं, त्यानंतर गोंदिया दिलं आणि मी चंद्रपूर दिलंच नाही. मला गरजच वाटली नाही त्याची की मी चंद्रपूरला नोकरी करू शकत नाही, या कारणास्तव मी चंद्रपूर दिलंच नाही. ठीक आहे. का गडचिरोली दिलं नाही का, तर तिथे सुद्धा प्रेफरन्स गणला जातो. मग लक्षात घ्या, मी पीसीएमसी माझ्या कास्टचं ईडब्ल्यू एस कास्टचं ईडब्ल्यू एस कास्टचं जवळपास एकशे पंचवीस मार्काला मेरिट लागले मित्रांनो इथे. त्यानंतर लातूर या ठिकाणी एकशे तेवीस मार्काला मेरिट लागलं. आता कोल्हापूरला नाही तिसरा प्रेफरन्स माझा डन झाला, एकशे वीस मार्काला मेरिट लागलं, म्हणून मला कोल्हापूरला जावं लागलं. लक्षात घ्या, माझी कोल्हापूर या ठिकाणी निवड झाली. ही प्रक्रिया खूप महत्वाची आहे मित्रांनो, आणि कोणीही सांगत नाही, कारण या प्रक्रियेतून जात असताना सर्वात प्रथम कास्ट मॅटर करतो. काय कास्ट मॅटर करतो? कास्ट. त्या कास्टनुसार जागा किती आहेत हे काढता आलं, सगळं काढून ठेवा. नाशिक, पुणे कुठल्या संस्थेला किती जागा आहे, संस्था आहे का झडपी आहे, याचा सर्व गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला प्रेफरन्स निवडायचे. कारण आपल्याला पसंती क्रमाच्या अगोदर प्रेफरन्स येतात आणि नंतर पसंती क्रम द्यावा लागतो. मग प्रेफरन्स आपल्याला शंभर विदाऊट इंटरव्ह्यू किती आले, अठरा आले होते मला, अठरा जिल्हे आले होते, अठरा शाळा आल्या होत्या. विथ इंटरव्ह्यू एक हजार चोवीस आले होत्या, एक हजार चोवीस प्रेफरन्स आले होते माझ्या मार्कानुसार, लक्षात घ्या. मग विदाऊट मी निवडलं का, मला सोयीचं वाटलं म्हणून. विदाऊट मध्ये अठरा पैकी सतरा जिल्हे मी निवडून टाकले ठपा टपा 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 टपा. मग विद्यार्थी मित्रांनो माझा नंबर लागला कोल्हापूर. मला माझं मेरिट बसलंच नाही, पीसीएमसी मध्ये बसलं नाही, लातूर मध्ये बसलं नाही, मेरिट मध्ये बसलो नाही मी. पण मी बसलो कुठे, कोल्हापूर या ठिकाणी, कारण तिथे काय जागा जास्त होते म्हणून. मग अशा पद्धतीने जाहिरात बघून, जाहिरातीचा अभ्यास करून तुम्हाला प्रिफरन्स आल्यानंतर पसंतीक्रम निवडायचे असतात. आणि निवड झाल्यानंतरची प्रक्रिया सांगतो. निवड झाली, आपण आता सिलेक्ट झालो या या जिल्ह्यात, अमक्या अमक्या जिल्ह्यात आपण सिलेक्ट झाल्यानंतर पुढली प्रक्रिया अशी असते, की त्या जिल्हा जिल्हा परिषदेला आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं मित्रांनो. एक दिवस पूर्ण जातो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला एक आदेशाच्या दोन प्रती दिल्या जातात. एक आदेश आपल्या स्वतःकडे कायमस्वरूपी स्वतःकडे ठेवायचा असतो आणि दुसरा आदेश मुख्याध्यापक सही करून तो शाळेमध्ये ठेवत असतो आणि त्या दोन्ही आदेशावर मुख्याध्यापकाची सही घ्यावी लागते, त्याच्या खाली शिक्षण अधिकाऱ्यांची सही असते आणि त्या दोन्ही सही घेतल्यानंतर मित्रांनो फायनली तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही शाळेत जाऊ शकता. आणि तो दिवस बघा, त्यांना कमी मार्क आले, तो दिवस आपल्यासाठी काय असतो त्याचं थोडंसं इमॅजिन करा आणि कमी मार्क आलेल्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करा आणि जास्त मार्क येणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही प्रक्रिया समजून प्रिफरन्स द्या. म्हणून तुम्हाला जाणवलं असेल मागच्या भरतीमध्ये एकशे तीस वाला सुद्धा घरी बसला का, त्याची प्रिफरन्स चुकली. त्याला फक्त इथेच नोकरी पाहिजे, जिथं जास्त हे मागणी आहे तिथं जागा रिक्त कमी आहे, मागणी वाढली जागा लगेच पटापट जातील. आणि या भरतीमध्ये सुद्धा सांगतो, चांगल्या चांगल्या ठिकाणी लोक गेले नाही, चांगल्या ठिकाणी किंवा दुर्मिळ ठिकाणी सुद्धा लोक गेलेले नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या प्रक्रियेला तुम्ही स्वतः समजून घ्या, त्याचा अभ्यास आतापासून ठेवा आणि तुम्हाला आगामी काळामध्ये भरती होत असताना किंवा जाहिराती आल्यानंतर हा अजून एक व्हिडिओ टाकत राहील, कारण प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगण्याचं एकच कारण आपल्याला कळत नाही मित्रांनो. म्हणून बरेच जास्त मार्क असून सुद्धा आज घरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जॉब करण्याची तयारी ठेवा, कारण आपलं परिपत्रक म्हणजेच गुणपत्रक आपल्याला कुठे जॉब मिळतो हे ठरवत असतं, इतर कुठलीही पॉवर ठरवत नाही. आणि ह्याचा विचार करून विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.